Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांची बिनविरोध निवड झाली, तर उपसभापतीपदी राष्ट्रवादीच्या सोनाली पाटील यांची निवड झाली आहे. शेतकऱ्यांसह सर्व घटकांना सोबत घेऊन बाजार समिती आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नूतन सभापती देसाई यांनी सांगितलं.
Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती भारत पाटील भुयेकर आणि उपसभापती शंकर पाटील यांनी राजीनामा दिलाय. रिक्त झालेल्या पदासाठी आज निवडणूक प्रक्रिया झाली. सत्ताधारी आघाडीच्या फॉर्म्युल्यानुसार यावर्षी सभापतीपद जनसुराज्यकडं तर उपसभापतीपद राष्ट्रवादीच्या वाट्याला आलंय. सभापती पदासाठी जनसुराज्यमध्ये जोरदार रस्सीखेच होती, पण आमदार विनय कोरे यांनी प्रकाश देसाई यांच्या नावाला पसंती दिली. बाजार समितीच्या शेतकरी निवासमध्ये झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत सूर्यकांत पाटील यांनी सभापती पदासाठी प्रकाश देसाई यांचं नाव सुचवलं. त्याला शेखर देसाई यांनी अनुमोदन दिलं. उपसभापती पदासाठी सोनाली पाटील यांचं नाव पांडुरंग काशीद यांनी सुचवलं. दोन्ही पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज आल्यानं दोन्ही निवडी बिनविरोध झाल्याचं पीठासन अधिकाऱ्यांनी जाहीर केलं. नूतन पदाधिकाऱ्यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष केला. माजी सभापती भारत पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. गेल्या वर्षभराच्या खर्चात बचत करून बाजार समितीचं उत्पन्न वाढवलंय. कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी भागवली आणि 2.75 कोटी रुपयांची विकास कामं केल्याचं भारत पाटील यांनी सांगितलं. नंदकुमार वळंजू यांनी खास शैलीत टोलेबाजी केली. बाजार समितीचं उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन उपाययोजना सुचवल्या. शेतकरी केंद्रबिंदू मानून बाजार समितीशी संबंधित सर्व घटकांमध्ये योग्य प्रकारचा समन्वय ठेवून शाश्वत उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचं नूतन सभापती ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांनी सांगितलं. यावेळी शेखर देसाई, बीजी पाटील, सुयोग वाडकर, शिवाजी पाटील यांनी अभिनंदनपर भाषणं केली. संचालक संदीप वरंडेकर, सचिव जयंत पाटील यांच्यासह संचालक यावेळी उपस्थित होते.